आया Saas bahu का जमाना.
हॅलो फ्रेंड्स, आज आमच्याकडे आलेले आहेत पाहुणे नागपूरवरून आणि ते आहेत खूप मोठ्या सोशल वर्कर कल्पनाताई मानकर. आज आपल्याकडे बनवणार आहेत कढी गोळे. सर्वात पहिले घेतलेले आहे आम्ही अख्खी तूर, ते भिजत घातली रात्रभर आणि ते भिजली छानपैकी. त्याच्यामध्ये मिरची टाकली, सांबार टाकला, लसूण टाकला, जिरं टाकलं. ह्या भिजवलेल्या तुरी आम्ही बारीक थोडं थोडं पाणी टाकून पिसून घेतल्या आणि एका भांड्यात काढून घेतल्या. त्यानंतर चालू केलेली आहे कढीची तयारी. मस्तपैकी त्याच्यात बेसन टाकलं, कढईमध्ये तेल टाकलं, जिरं, राई, मेथी दाणा टाकला, लसण आणि अद्रकची पेस्ट टाकली. त्यानंतर कढीपत्ता तोडून आणला, तो घरचाच, आणि तो सुद्धा कढईमध्ये तेलामध्ये टाकला. मीठ टाकलं, धनिया पावडर टाकलं, हळद टाकली आणि घोळ त्याच्यामध्ये ओतून दिला. आणि ही कढई आहे बर्तनजी ब्रँडची, त्याच्यामुळे ही आहे नॉन स्टिकी. कढईला अजिबात चिपकत नाही. आणि आम्ही गोळे बनवायला सुरुवात केलेली आहे. लड्डू मस्त दोन दोन हाताने कल्पनाताई लड्डू बनवत आहे. आता कढीला आलेली आहे उकळी आणि त्याच्यामध्ये आम्ही सोडत आहोत गोळे, हलके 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 हलके. आणि आता झाकण ठेवलेलं आहे, आमच्या बाईनी आंधण घेतलेलं आहे, परंतु कल्पनाताई म्हणाल्या की मीच भाकरी बनवते. आत्ता कल्पनाताईंनी भाकरी बनवायला सुरुवात केलेली आहे. त्यांची भाकरी बनवायची पद्धत बघा किती छान आहे. पातळ अशी भाकर बनवली, त्या मधातून असा गोळा काढला आणि पातळ भाकर कल्पना ताईने तव्यावर टाकली, पाणी लावलं आणि तिकडे बघा कसे गोळे उकळत आहेत छानपैकी वर आले. इकडे भाकर शेकत आहे. आत्ता आम्ही लावणार आहे प्लेट. ठेचा, लोणचं, कांदा मस्त खा आणि स्वस्त.